नमस्कार मित्रांनो, मी आज इथे मरीन लाईन मुंबईची खाऊ गल्ली या ठिकाणी आलो आहे आणि या मरीन लाईनमध्ये खाऊ गल्लीमध्ये पिझ्झा, बर्गर, वडापाव असे खूप काही शॉप्स आहेत. तुम्ही बघू शकता, व्हाईट हाऊसचे चायनीजचे पदार्थ आणि इथे आहार अन्नदाता केंद्र, वडापाव, समोसा, मिसळ, इडली, राईस प्लेट असे अनेक चविष्ट पदार्थ या खाऊगल्लीमध्ये मिळतात. तुम्ही बघू शकता या खाऊगल्लीमध्ये कशी गर्दी आहे खवय्यांची. खूप छान असा हा खाऊगल्लीचा परिसर. <laughs> खूप छान सगळ्यांनी मला सहकार्य केलं आणि त्यांचा मी हा व्हिडिओ घेतला आहे. खूप मला चांगलं सहकार्य सर्वांनी केलं आहे. ते सर्वजण इथे खाऊगल्लीमधून येताना सर्वांनी मला सपोर्ट केला. खूप छान असे हे खाऊगल्लीचा परिसर. मरीन लाईनला तुम्ही आलात तर नक्कीच या ठिकाणी या खाऊगल्लीमध्ये तुम्ही मनमुराद आनंद घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.